चला, आता मी चाललो एकवीरा आईच्या दर्शनाला कार्ला. आता बघा, वेळ आमची झाले 7 वाजायला आले आता. बघूया किती वाजता पोचतो आम्ही आता ट्रॉफिकनुसार. चला, कारण काय माहिती का, याच्यामध्ये फार ट्रॉफिक होती.
चला बोला. एकवीरा माऊली की जय, एकवीरा माऊली की जय.
जय.
मी तेवढी वेळेला बोललो, तुम्ही जय जय बोला.
चोरताना.
एकवीरा माऊली की
Continue on Ekvira Devi Road for 3 kilometers.
Ekvira Mauli
जय.
जय.
एकवीरा माऊली की एकवीरा माऊली की जय.
जय. माऊली माऊली पावली दे.
अरे बोला ना, बोल मम्मी तू. एकवीरा माऊली की जय. मी तसं बोलू तसं एकवीरा माऊली की जय.
बघा, आता आम्ही प्रॉपर एकवीरा आईच्या पोचलो एंट्री मध्ये. बघा मग किती घंटे लागले?
मम्मी माझे नंतर बोल.
4 घंटे लागले.
मी तर 2 घंटे लागले.
ट्रॉफिक मला वाटते.
ट्रॅफिक मुळे आपल्याला उशीर झाला.
तुझी काकाचा फोटो काय लागला.
बाल्या मामा बघ उभा.
ते बघ आल्या मामा.
बाल्या मामा.
लाईन कशी आलं?
हा?
लाईन.
हो, काय माहिती.
हा, रस्ता खाली झाला मगून सोडले वाटते.
काय बोलतो रे तू आता?
आज का उद्या निघायला पाहिजे.
उद्या.
उद्या.
आता उद्या.
का?
आले होतं थांबा.
आता कुठे आलोय आपण?
एकवीरा.
हा?
एकवीरा.
चला, आवाज कमी होते बघा. हा.
ते तुम्ही मला कधीच कधी आणली असती.
बाबू.
कटाळलो होतो मीच.
कुठे चालले रे?
बघा, आता मम्मीला तिची जाम तब्येत खराब आहे म्हणून मी इंजेक्शन घेतले.
बोलते काय गो त्यांच्या नाही तर तो पण झाली.